हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं होतं की सोळा आणि सतरा तारखेला तुरळक भागात पाऊस होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस झाला.
बरं बरं.
आ, तर सर आता बरेच शेतकरी मित्र मला क- फोन करत होते, कारण की तुम्ही एकवीस तारखेपासून पुढे पावसाचा अंदाज दिला होता, तर त्यामध्ये काही बदल झालेत का किंवा पाऊस येणार का, मग येत असेल तर कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे, तर त्याबद्दल एक सविस्तर अपडेट द्यावी सर.
अरे आता काय झालं की दिवाळीमध्ये जो पाऊस अपेक्षित होता तो थोडा कमजोर झालेला आहे.
हो हो.
तर जे डिप्रेशन बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रात तयार होणार होतं ते अरबी समुद्रातील डिप्रेशन थोडं विरुद्ध दिशेने सरकतंय आणि बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन थोडं तीस तारखेपर्यंत एकतीस तारखेपर्यंत पुढे जात आहे.
हो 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 हो.
त्यामुळे थोडा दिवाळीच्या काळात पाऊस सामान्यच असणार आहे.
हां.
परंतु उद्यापासून महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती आणि हलक्या स्वरूपात पावसाला सुरुवात होणार आहे.
हां. हां हां हां.
त्यामुळे उद्यापासून जवळपास आठवडाभर म्हणजे आता उरलेला ऑक्टोबर भाग बदलत की म्हणा किंवा काही विभागात खास चांगला पाऊस पडणार आहे.
हो. हां हां हां.
तर या पावसाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा अतिवृष्टी नाही आहे किंवा मुसळधार पण नाही आहे.
हां हां. बरोबर.
काही ठिकाणी तो जोरदार होईल, परंतु या पावसाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे रब्बी पेरणीसाठी जी पोषक ओल हवी असते कोरडवाहू शेतीला, तर ती यामुळे निर्माण होईल.
हं. हो हो. हो.
तुरीसारखं पीक जे आहे ते पीक आता सध्या पाण्याची गरज आहे, कारण ते फुलोऱ्यामध्ये आहे, तर त्याला सुद्धा पावसाची गरज होती.
बरोबर आहे सर. हो.
बऱ्याच शेतकऱ्यांनी आता अंदाज ऐकून सोयाबीन काढून घेतलेला आहे, त्यामुळे सोयाबीन शेतकऱ्यांच्या ताब्यात आलंय.
हो हो.
ज्या मागास सोयाबीन आणि मका आहेत त्या थोड्या अजून बाकी आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कंट्रोलमध्ये सगळं आहे.
हो.
आता प्रश्न फक्त आहे की जे पाणीसाठे साधारणपणे काही विभागात कमी झालेले असतात या काळामध्ये, तर जर चांगला पाऊस काही भागात झाला तर तो फायदेशीर ठरतो, कारण जे पाणीसाठे पुन्हा संतुलित होतील आणि पर्यायाने उन्हाळ्यापर्यंत पाणी पुरण्यासाठी शेतकऱ्यांना त्याची मदत होईल.
हो, बरोबर आहे. हो. हो हो. हो. हो, बरोबर आहे.
त्यामुळे हा पाऊस तसा काही फार नुकसानकारक राहील असं मला वाटत नाही.
हां.
फार अतिवृष्टी झाली तर नक्कीच त्याचं शेतीवर वाईट परिणाम होतो, परंतु तशा स्वरूपाचा हा पाऊस नाही आहे.
हो.
मध्यम ते जोरदार काही भागात असा पाऊस होणार आहे, त्यामुळे फार घाबरण्यासारखी शेतकऱ्यांची परिस्थिती नाही आहे.
हं, हं. हं.
आणि चक्रीवादळ म्हणा किंवा तीव्र डिप्रेशन जर महाराष्ट्रात आलं तर मग मात्र वादळांमुळे काही झाडं पडतात, फळबागांचं नुकसान होतं, तर ते तसं काही आत्ता होईल सध्या तरी असं वाटत नाही.
हो. बरोबर आहे. हो. हो.
पण जर काही अंदाजात बदल झाला तर आपण शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून त्याचे अपडेट दररोज देत असतो, तर ते पण श्रोत्यांनी किंवा सबस्क्रायबर्सनी बघितलं पाहिजे.
हो हो. हो हो, बरोबर आहे.
तर दुसरा अंदाज या ठिकाणी महत्त्वाचा असा आहे की तीस एकतीस ऑक्टोबर आणि एक दोन नोव्हेंबरच्या दरम्यान मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता आहे.
हां हां.
आणि हा पाऊस सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर लातूर, धाराशिव, नांदेड, आणि बीड, अहिल्यानगरच्या काही भागात होण्याची शक्यता आहे.
हो. हो. हां हां हां.
थोडा पूर्व विदर्भात सुद्धा याचा परिणाम होईल.
हो.
यामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यामध्ये सुद्धा या पावसाची शक्यता आहे.
हो. हो.
प्रश्न राहिला फक्त उत्तर महाराष्ट्रात ह्याच पावसाचं प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे.
बाकी ठिकाणी मात्र पाऊस हजेरी लावेल आणि आवश्यकतेप्रमाणे म्हणजे आता कसं पिकांना आवश्यक असलेला किंवा रब्बी मोसम सुरू होण्याकरता आवश्यक असलेला पाऊस महाराष्ट्रात येईल असं आता आपल्याला वाटतंय.
हं, हं. हो. हो. बरोबर आहे. आणि सर समजा शेतकऱ्यांचं नुकसान या पावसामुळे होणार नाही, होणार तर फायदा म्हणजे रब्बी पेरणीसाठी.
नाही, हा पाऊस तसं तोट्याचा नाहीच आहे, हा आवश्यक पाऊस असतो.
हो.
कारण आता हा गॅपमध्ये आलेला आहे, कारण बऱ्याच जवळजवळ महिना पंधरा दिवस किंवा आपण असं म्हणू की वीस पंचवीस दिवस झालेत पावसाला आणि त्यानंतर गॅपने पाऊस आला आणि हा शेवटचा पाऊस असतो, कारण आता यानंतर पाऊस उघडणार आहे आणि जरी थोडाफार पाऊस आला तर तो किरकोळ स्वरूपात असतो.
बरोबर आहे सर. हां हां. बरोबर आहे सर.
त्याच्यामुळे हा शेवटचा पाऊस ज्या ज्या भागात होतो त्या ठिकाणी त्याचा उपयोगच होईल.
हो. हो हो.
तसा आता चित्रा नक्षत्रातला पाऊस तसा काही फार उपयोगाचा नसतो, पण मागास पिकं असतात त्यामुळे त्यांना त्याचा उपयोग होतो.
हो, बरोबर आहे सर. आणि सर आता हो.
आणि आता हा शेवटचा पाऊस आहे, कारण दुसऱ्या आठवड्यात नोव्हेंबरच्या थंडी सुरू होणार आहे.
दुसऱ्या आठवड्यात.
दक्षिणायन हो दक्षिणायन सुरू झालेला आहे. उत्तर भारतात आता हळूहळू डब्ल्यू डी वाढतील आणि त्यामुळे मग थंडीस अनुकूल घटक तयार होत आहेत.
हो. हो हो. मग सर आता हे थंडी दुसऱ्या आठवड्यापासून चांगली राहणार समजा, मग शेतकऱ्यांनी आता पेरणी करायला काही हरकत आहे का सर आता समजा या पुढील आठ दहा दिवसामध्ये?
हा, अगदी दहा दिवसानंतर पावसाचा प्रभाव संपला आणि वापसा झाला की शेतकऱ्यांनी पेरणी करायची आहे.
हो. हो. मग सर हे जे तुम्ही अठ्ठावीस तारखेचे जे समोर पाऊस सांगत आहात, मग ते जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा?
नाही, आता कसं हा पुढचा अंदाज आहे आणि त्या अंदाजामध्ये थोडा बदल होण्याची शक्यता असते, त्यामुळे आताच त्याचा आपल्याला एकदम कन्फर्म सांगता येणार नाही, परंतु तरी देखील तो बऱ्यापैकी म्हणजे आपण मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे.
हो. हो हो. हो, बरोबर आहे सर. आणि सर हे बावीस तारखेला जे तुम्ही सांगत आहात समजा तुरळक भागात पाऊस पडण्याची शक्यता, तर यामध्ये जास्त करून जिल्हे कोणते राहणार समजा मग?
यामध्ये महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस येतो.
समजा सर्वदूर राहणार परंतु भाग बदलत राहणार, एकदम मध्यम स्वरूपाचा.
भाग बदलत म्हणजे कसं असतो की जिथे वातावरण पोषक बनतं तिथे त्याचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि त्याचं मी सांगितलंय की उत्तर महाराष्ट्रामध्ये याचं प्रमाण थोडं कमी असण्याची शक्यता आहे.
हो हो, बरोबर आहे सर. हो हो हो. आणि सर एकदम चांग हो.
उत्तर मराठवाडा आणि उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्रात कमी राहील, बाकी पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पाऊस राहील तो.
हं. हं. हो हो हो. आणि सर मी तुमचे व्हिडिओ डेली बघतो शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलचे.
बरं.
तर सर, तुम्ही त्याच्यामध्ये सांगित होते की जे चक्रीवादळ आहे ते एक तर विरुद्ध दिशेने जाणार किंवा महाराष्ट्राच्या भूभागावरून जाणार, तर आता त्याची दिशा कोणत्या साईडला जात आहे सर? समजा कोणत्या साईडकडून जात आहे ते?
नाही, सध्या तर चक्रीवादळ तयार होण्याची शक्यताच फार कमी आहे, पण ते डिप्रेशनपर्यंत जाईल ती सिस्टम.
हो. हं, हं, हं.
तर मग ती एक जी सिस्टम आहे ती मध्य अरबी समुद्रात जाऊन विरून जाईल. तर दुसरी जी आहे तर ती मध्य प्रदेश, थोडं झारखंड किंवा छत्तीसगड या बाजूला सरकून ती बिहारकडून पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता आहे.
हो हो. हो हो हो.
त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा थोडा पूर्व विदर्भावर परिणाम होतोय, तर तो तीस अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान आहे.
बरोबर. हो. हो हो.
त्यामुळे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये त्याचा परिणाम जाणवेल आपल्याला थोडा.
बरोबर आहे सर. आणि सर एकदम चांगली थंडी क कधी पडणार? समजा कडाक्याची थंडी, आता शेतकरी बरेच आपल्याला फोन करत होते की कडाक्याची थंडी कधी पडणार, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
कडाक्याची थंडी ही तशी डिसेंबर आणि जानेवारीमध्ये असेल आणि थोडा शेवटचा आठवडा नोव्हेंबरचा देखील कडाक्याच्या थंडीचा असू शकतो.
हां हां. हो.
शिवाय पहिला आठवडा, पहिले दोन आठवडे फेब्रुवारीचे देखील कडाक्याच्या थंडीचेच असतात.
हां हां हां.
मात्र चौदा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारीमध्ये थंडी कमी व्हायला सुरुवात होते आणि एकवीस नंतर म्हणजे बावीस तारखेपासून मात्र थंडी गायब होते.
हो हो.
असा एक साधारणपणे आता त्याचा पॅटर्न आहे सध्या या वर्षीचा.
बरोबर आहे सर. आणि सर आता मी बऱ्याचशा वेळेस तुमच्या माध्यमातून रेकॉर्डिंग घेतो आणि तुमच्याविषयी आणि माझ्याविषयी सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती द्यावी सर चॅनलविषयी.
हो ना, तुमचा चॅनल आता मी बऱ्याच वेळेस तुम्हाला रेकॉर्डिंग दिलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी प्रामाणिकपणे जे कामं करतात त्यांनाच मी रेकॉर्डिंग देतो.
हो.
मी कोणालाही फार लिमिटेड लोकांना रेकॉर्डिंग देतो.
बरोबर आहे सर.
बऱ्याच लोकांना मी रेकॉर्डिंग नाकारतो देखील, कारण ज्यांचे चॅनल छोटे आहेत आणि केवळ त्यांचा चॅनल चालवणं एवढाच हेतू आहे आणि यूट्यूबर म्हणून ते काम करतात, तर त्यांना मी फार सपोर्ट करत नाही.
हो. बरोबर आहे सर. हो.
त्यामुळे माझा सपोर्ट जो आहे तो प्रामाणिकपणे स्वतः शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांसाठी काम करणारा माणूस जर असेल तर त्यांनाच मी माझं रेकॉर्डिंग देतो.
बरोबर आहे.
त्यामुळे कारण कसं आम्ही सुद्धा स्टँडर्ड मेंटेन करणं सुद्धा आवश्यक असतं, कारण आपण कोणालाही जर रेकॉर्डिंग दिलं तर त्याचं व्हॅल्यू राहत नाही.
हो हो. बरोबर आहे सर.
त्यामुळे आणि आपल्या रेकॉर्डिंगचा कुठल्याही तोडफोड करून तो अंदाज पब्लिश करणं चुकीचं असतं आणि त्यामुळे ती दक्षता घेणारे जे माझे सगळे सहकारी आहेत त्यांनाच मी या माध्यमातून अंदाज देत असतो आणि ती प्रामाणिकपणा तुमच्यामध्ये मला दिसला, त्यामुळे मी तुम्हाला रेकॉर्डिंग द्यायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर. हो. बरोबर आहे. हो. बरोबर आहे सर.
माझे स्वतःचे शेती माझी प्रयोगशाळा हा मुख्य चॅनल आहे, तर डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग हा दुसरा चॅनल आहे.
हो. हो.
त्याच्यावरून मी फक्त आठवड्याला अंदाज देत असतो. तर शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून सकाळ संध्याकाळ अंदाज असतो.
बरोबर आहे. हो.
थंडीमध्ये, उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये सतत अंदाज येत असतात. जर काही अडचण असेल टेक्निकली तर मग एखाद दिवशी तो व्हिडिओ मिस होतो.
बरोबर आहे.